नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चलो पुणे. अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य, माननीय श्री शेख अनिस पत्रकार, संस्थापक अध्यक्ष तथा अपंग नेते च्या वतीने अपंग कल्याण आयुक्त कार्यालय पुणे येथे राज्यातील अपंगाच्या जीवनावश्यक मागण्यांसाठी अपंगाचे ठिय्या आंदोलन शुक्रवार दिनांक 23 मे 2025 ठीक 11 वाजता. स्थळ अपंग कल्याण आयुक्त कार्यालय पुणे. प्रमुख मागण्या: 1. राज्यातील अपंगाचे मानधन दरमहा 6,000 रुपये करण्यात यावे. 2. राज्यातील अपंगांना अंत्योदय योजनेत सरसकट समाविष्ट करण्यात यावे. 3. अपंग अनुशेषमधून नोकरी मिळवलेल्या बोगस अपंगांची फेरपडताळणी अंती अपंगत्वाची टक्केवारी 40%पेक्षा कमी मिळाल्यास त्यांना सेवेतून बरखास्त करण्यात यावे. 4. राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद, जिल्हा परिषद व ग्रामपंचायत यांचा 5% निधी सक्तीने खर्च करण्याचे आदेशित करावे. 5. अपंग हक्क अधिनियम 2016च्या कायद्यामधील कलम 92मध्ये तरतूद करून हदखल पात्र करण्यात यावी. 6. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांवर कलम 92चे गुन्हे दाखल असणाऱ्यांना सेवेतून बरखास्त करण्यात यावे. 7. अमरावती विभागातील बोगस अनुदानित अपंग शाळा व कर्मशाळांची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी. 8. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना मानधन वेळेवर देण्यात यावे. राज्यातील अपंगांनी जास्तीत जास्त संख्येने आंदोलनात सहभागी व्हावे. संपर्क राजीक शहा 9923671563, 9923671563. Zakir Shaikh 9834100013, 9834100013. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक युवक आधार मुख्य संपादक भारती संतोष आमले 9220403509, 9220403509. 15 मे 2025. दृष्टिबाधित अंध असल तरी जीवनाच्या प्रत्येक श्वासात जगण्याची इच्छा असावी. मधुतारा. दैनिक युवक आधार प्रतिनिधी संतोष लांडे. दिनांक 14 मे 2025 रोजी पुणे हडपसर येथील दृष्टिबाधित असलेले मधुतारा सोबती श्री योगेशजी पांढरे यांच्या नवीन व्यवसायासाठी उभारलेल्या दुकानाचे उद्घाटन मोठ्या उत्साहाने संपन्न झाले. यावेळी योगेश पांढरे यांच्या जन्मदाते वडील यांच्या हस्ते नारळ फोडून आणि मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे, दिव्यांग आधार संस्थेचे दृष्टिबाधित श्री दादा अल्हाट, दिव्यांग श्री कासमभाई पठाण आणि मान्यवरांच्या हस्ते रिबीन रिबीन कट करून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी शुभेच्छा देताना मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांनी श्री योगेश पांढरे यांचे कौतुक करत जीवनात येणाऱ्या अडचणीवर मात करून स्वतःला सिद्ध करून दाखवणाऱ्यापैकी श्री योगेश पांढरे आहेत. व्यवसायच नाही तर मधुतारासोबत अनेक दिव्यांगाच्या कार्यासाठी ही त्यांचा मोलाचा सहभाग असतो. त्यात सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि नेहमी ते दिव्यांगांसाठी निस्वार्थपणाने उभे असतात. मधुतारा फाउंडेशन नेहमी श्री योगेश पांढरे यांच्या सोबत आहे असे म्हणत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्याला या जीवनातल्या महत्त्वाच्या क्षणाच्या आनंद सोहळ्याचे निमंत्रण दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी अनेक मान्यवरांनी श्री योगेश पांढरे यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी पांढरे परिवार, त्यांचे नातेवाईक, परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. धन्यवाद.